Where is constitution? बासनात गुंडाळून ठेवलेली राजघटना. भास. Where is parliament? पार्लमेंटचा आभास. Where is ministry? Where is democracy? डेमोक्रेसीचा आभास. Where are election? इलेक्शनचा आभास. स्मार्ट सिटीचा एक तुकडा घातला की खुश सगळे, आमचं शहर स्मार्ट सिटी होतं. ग्रामीण भागातील मजूर अवस्थेतील शेतमजुरापर्यंत भयानक जीवन जगतायत. त्याची कल्पना कॅशलेस सोसायटी सोल्जर्स आहेत. हे कॉलेजचे विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी किंवा युनिव्हर्सिटी विद्यार्थी इथं आम्हाला काय सांगतात पुण्यात, आम्हाला सोलापूरमध्ये काय सांगतात? त्यांनी जावं ना त्या भाजीवालीकडे, त्यांनी जावं ना तिच्याकडे, ते आहे का कॅपॅसिटी, तिचं दिवसाभराचं इन्कम किती आहे बघावं. सकाळपासून संध्याकाळ बसल्यानंतर बाहेर पडण्याची गरज आहे. आणि मला असं दिसतंय, गेल्या एक महिन्यापासून तरी असं दिसतंय की आभास पडायला आपण तयार नाही, संघटना तयार नाही, माणसं तयार आहेत, राजकीय पक्ष अजिबात तयार नाही. कारण सगळ्या पक्षांनी भ्रष्टाचार केलेला आहे, सगळ्या पक्षांनी काळा पैसा जमा केला. एकला काय, एकही मंत्री तुम्हाला क्यूमध्ये दिसला काय? एकही राजकारणी तुम्हाला क्यूमध्ये दिसला काय? ATM समोर किंवा बँकेच्या समोर असेल तर सांगावं मला, दिसला म्हणून. नाही दिसणार नाही. म्हणून काय सगळ्यांचे
संसदेमध्ये सरकारचे मंत्री जाहीर सभेमध्ये बोलतो काय?
देशाचा पंतप्रधान अशा प्रकारचं वाक्य वापरतो हे शर्मेची गोष्ट आहे की संसदेचे ते नेते आहेत आणि एकदा संसदेमध्ये प्रधानमंत्री बोलायला उभे राहिले की सगळे ऐकायला तयार होतात. मला सांगा, गेल्या 16 दिवसामध्ये ते लोकसभेमध्ये गेलेच नाहीत. ज्या प्रश्नावर विरोधी पक्ष सारखं मागतोय की आम्हाला ह्या नोटाच्या बद्दल बोलायचं आहे, त्याविषयी ते काहीच बोलत नाहीत. आणि म्हणून सभागृहाला तुम्ही सांगा की मी हे ऐकायला तयार आहे आणि तुम्ही बोला म्हणून. हे जर असं जर सांगितलं तर ते केव्हाही तयार होतील, पण त्याविषयी ते बोलतच नाहीत, बाहेरच बोलतात ते.
त्यांचं म्हणणं आहे की मी सभांमधून हे प्रगट करतो म्हणून बोलतायत नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 50 दिवसाची मुदत दिलेली आहे, 30 दिवस संपून गेलेत, अजूनही परिस्थिती आहे तशीच पाहायला मिळते नोटाच्या बाबतीत.
नाही, ते बदलत नाही. मला तर वाटतं की अजून 5-6 महिने अशा प्रकारच्या रांगा राहतील, कारण हे जोपर्यंत त्याला एक तर खरी गोष्ट अशी आहे की ह्या नोटा जेव्हा एका दिवसामध्ये त्यांनी आणल्या, त्याच्यापूर्वी त्यांनी याचा विचारच केला नाही खेडेगावात काय परिस्थिती होईल, रस्त्यावर बसणाऱ्या भाजीवाल्याचा काय परिणाम होईल, रस्त्यावर बसणाऱ्या चर्मकाराचा त्याच्यावर काय परिणाम होईल. ते फक्त मोठ्या शहराचं यांनी पाहिलेलं दिसतंय आणि म्हणून हे काही लवकर संपणार नाही. आम्ही सुरुवातीलाच म्हटलेलं आहे की ही चांगली गोष्ट आहे, काळा पैसा काढण्याच्या बाबतीमध्ये कुणी विरोध करू शकणार नाही, पण सर्वसामान्य माणसाला त्रास द्यायचा आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये रांगेत उभा राहून केवढा मृत्यू होतो हे तुम्ही बघितलं पाहिजे.
Sir, what you comment about the PM?
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बीजेपीचे जे नेते आहेत, स्थानिक नेते, त्यांच्याकडेच काळा पैसा आता सापडायला लागलाय. अनेक पुण्यामधलीच घटना आहे.
आता बघा ते काय काय कुठे सापडेल.
Sir, please comment about the.
तर Maharashtra सरकारने विजय केसरी जो आहे.
नाही, एक जरा काय म्हणतात,
Sir, please comment about that PM alleged to opposition.
He should come to the parliament and announce, you see, I am prepared to listen opposition. I don't think any opposition member will oppose to that. And I see he should go to the parliament tomorrow and stand there for the reply of this denomination.
Sir, former, sir.
तू चालू ह्याच्यात एमबीएस टाकला माहिती का आणि माईक काढला.
Mic आहे ना?
चॅनल वनला ठेवला तू, चॅनल तूच हे केला.